पाठ होईल की नाही? तुमच्या पण पाठ होईल ना? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद विद्यार्थी मित्र हो. काल आपण स्वर आणि स्वरादी याच्याबद्दल बघितलं होतं. आजच्या क्लासमध्ये आपण व्यंजन, एकूण व्यंजन 34 पडतात, त्याचे प्रकार उपप्रकार याच्याबद्दल पाहणार आहे. हा व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला 100% 1 किंवा 2 मार्काचा फायदा मराठी व्याकरणात होईल, होईल म्हणजे होईल. याच्यानंतर येणारी तुमची पोलीस भरती आणि इतर ज्या एक्झाम आहे त्याच्यामध्ये या मराठी व्याकरण सिरीजचा तुम्हाला 100% फायदा होईल. त्याच्यासाठी जे मी रोज व्हिडिओ टाकत आहे ते रोज व्हिडिओ बघा, कमेंट्स करा, शेअर करा, लाईक करा. तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट्समध्ये सांगा. मी कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रियाची वाट पाहत आहे. आपल्या विषयाला सुरुवात करू आपण. मी सुरुवातीला तुम्हाला पूर्ण वर्णमालिका पाठ करायला सांगितली होती. या वर्णमालिकेमधले आपण एकूण वर्ण किती आहे असं म्हटलं होतं? 52. याचे प्रकार किती केले आहेत आपण? पहिला कोणता केला, दुसरा कोणता केला? एकूण स्वर किती आहे, त्याचे प्रकार किती आहे? पहिला, दुसरा, तिसरा. उच्चारानुसारचे प्रकार किती, जातीनुसारचे प्रकार, उत्पत्तीनुसारचे प्रकार, परवर्णाचे प्रकार, पहिला, दुसरा, स्वरादी किती आहेत एकूण, हे आपण सर्व बघितलं. आता स्वर म्हणजे काय होत असते? ज्याचा उच्चार करत असताना आपल्या मुखातील जे अवयव आहे त्यांचा एकामेकासोबत कुठं स्पर्श होत नाही, त्याला स्वर म्हणतात. त्याच्यानंतर स्वरादी, ज्याच्या आधी स्वर असतो त्याला काय म्हणतात? आणि हे व्यंजने म्हणजे काय? एक सरळ सोप्या भाषेत सांगतो. व्यंजन म्हणजे काय? ज्याचा उच्चार होत असताना आपल्या मुखातले जे अवयव आहे, दात, ओठ, जीभ, याचा एकामेकासोबत स्पर्श होतो, म्हणून याला व्यंजने म्हणतात. आणि व्यंजने यांचा पाय मोडलेला असतो, म्हणजेच हे हलंत असतात. आता पाय मोडणे म्हणजे कसं हे मी तुम्हाला आधी सांगितलं, पण आता जे व्यंजने आहे क ख पासून ते आपण एकदा लिहून घेऊ. सांगा बरं, म्हणा बरं, क ख पासून म्हणा. क, ख, ग, घ, अंग आहे ना. त्यानंतर छ, छ, ज, झ, न. त्याच्यानंतर ट, ढ, ड, ढ, न. त्याच्यानंतर त, थ, द, ध, न. त्याच्यानंतर प, फ, ब, भ, म. आणि य, र, ल, ब, श, श, स, फ, ळ. आणि श आणि ज्ञ संयुक्त व्यंजन आहे. श आणि ज्ञ कोणते व्यंजन आहेत? संयुक्त व्यंजन. श आणि ज्ञ चा नंतर विचार करू आपण. पहिले हे जे एवढे 34 आहे याचा आपण विचार करू. व्यंजने किती आहे मग? 34. पहा आता याचा मी पाय मोडलेला आहे की नाही. आता हे जे व्यंजने आहेत 34, या व्यंजनाचे प्रकार पडतात. व्यंजनाचे प्रकार पडतात. किती प्रकार पडतात मग व्यंजनाचे? 5. या व्यंजनाला किती भागामध्ये डिवाइड करायचं? 5. एकूण व्यंजने किती आहे?
एकूण व्यंजने किती आहे? व्यंजनाचे प्रकार किती पडतात? एकूण व्यंजने, व्यंजनाचे प्रकार किती पडतात? एकूण व्यंजने, व्यंजनाचे प्रकार किती पडतात? व्यंजन म्हणजेच इंग्रजीतले कॉन्सोनंट आणि स्वर म्हणजे कोण? ओवेल्स. स्वर किती आहेत एकूण? स्वरादी किती आहेत एकूण? व्यंजने किती आहेत एकूण? आणि संयुक्त व्यंजने किती आहेत एकूण? अशी पूर्ण टोटल म्हणजे 52 वर्णमालिका. समजून राहिलं? आता बघा, हे व्यंजने आहेत 34, याचे प्रकार किती पाडायचे आपल्याला? 5. हा पहिला प्रकार, हा दुसरा प्रकार, तिसरा प्रकार, चौथा प्रकार आणि हा पाचवा प्रकार. एकूण व्यंजने, एकूण व्यंजने प्रकार किती पडतात? पहिला प्रकार स्पर्श व्यंजने. पहिला प्रकार कोणता? स्पर्श व्यंजने. प्रकाराचं नाव लिहिलं, याची फोळ पाहू आता, म्हणजे याचं पूर्ण स्पष्टीकरण पाहू. हे जे स्पर्श व्यंजन आहे याची संख्या 25 आहे. स्पर्श व्यंजनाची संख्या किती? आता हे जे मी अंक लिहून राहिलो हे एका मार्कासाठी तुम्हाला परीक्षेत प्रश्न येऊ शकते. स्पर्श व्यंजने खालील पर्यायातून ओळखा, ते तर तुम्हाला माहित असलं पाहिजे. स्पर्श व्यंजने किती? या स्पर्श व्यंजनाचेही प्रकार पडतात. स्पर्श व्यंजनाचे काय पडतात म्हटलं मी? प्रकार. पहा आता प्रकाराचे प्रकार, प्रकाराचे प्रकार आहेत. स्पर्श व्यंजनाचे 3 प्रकार पडतात. पहिला पडेल कठोर. कोणता पडेल? कठोर. दुसरा पडेल मृदू. कोणता? आणि तिसरा पडेल अनुनासिक. कोणता? एकदा रिव्हिजन. एकूण व्यंजने, त्याचे प्रकार. पहिला प्रकार स्पर्श व्यंजने, त्याचे प्रकार किती? पहिला, दुसरा, तिसरा. आता उच्चारामध्ये ज्याच्यामध्ये कठोरता असते, उच्चारामध्ये ज्याच्यामध्ये कठोरता असते त्याला म्हणायचं कठोर. उच्चारामध्ये ज्याच्यामध्ये मृदू म्हणजे सॉफ्टनेस असते त्याला काय म्हणायचं? आणि जे आपल्या नाकातून म्हणजे नसिकेतून येते त्याला काय म्हणायचं? आणि अनुनासिकालाच पंचम वर्ण म्हणतात. पंचम वर्ण काऊन म्हणतात? ते पाचव्या ठिकाणी असतात म्हणून त्याला काय म्हणायचं? आता बघा कठोर कसे, बघा आता म्हणा बरं, म्हणा बरं, हा व्यवस्थित म्हणा. क ख म्हटलं, आता म्हणा ग घ. आता असं म्हणा, क म्हणा नंतर ग म्हणा. काय म्हणा? आता एक सांगा, क म्हणताना असा कठोरपणा वाटते ना, आणि ग म्हणताना काय वाटते? मृदू वाटते. त्याच्यापेक्षा जर असं बरं आहे ना ते. आता म्हणा बरं, हे झाले कठोर. म्हणा बरं, हे झाले मृदू. म्हणजे हे च म्हटल्यापेक्षा ज म्हणताना म्हणजे ते आपली त्या आवाजाची ते अशी वाढत असते ना, ते काय म्हणतात त्याला, ते आहे की नाही? त्याच्यात जर तुम्ही च म्हटलं तर त्याची रेष वर जाईल, आणि जर तुम्ही त्याच्यामध्ये ज म्हटलं तर त्याच्यापेक्षा काय जाईल? खाली जाईल. एवढं मायनर आपल्याला एकदम तोंडातून समजत नाही, पण एक लक्षात घ्यायचं, हे आहे च छ, हे आहे ज. म्हणजे हे म्हणताना आपल्याला कठोरता लागली, हे म्हणताना आपल्याला काय लागला? मृदूपणा लागला. त्यानंतर बघा ट ठ ड. मग आता आपण हे इथं लिहायचे. चला कठोर सांगा कोणता आहे मग? बोला कोणता आहे? क. कोणता आहे? क. मी क. त्याच्यानंतर कोणता आहे? ख. क. हे झाले कठोर. मृदू सांगा कोणते आहे? ग आणि घ. समजलं? कठोर सांगा कोणते आहे? च छ. मृदू सांगा कोणते आहे?
समजत आहे? त्यानंतर सांगा ट, ड, त्याच्यानंतर हे पूर्ण पाठ पाहिजे. त्याच्यानंतर प आणि ब. आता एक सांगतो बघा, हे पहिली लाईन, दुसरी लाईन, तिसरी लाईन आणि चौथी लाईन. पहिली आणि दुसरे कॉलम काय म्हणून राहिलो फायदा. पहिले आणि दुसरे कॉलम हे कोणाचे आहे? पहिले आणि दुसरे कॉलम कोणाचे आहे? तिसरे आणि चौथे कोणाचे आहे? समजून राहिलं? आणि पाचवे जे आहे ते कोणाचे आहे? यांचा उच्चार करताना तुम्हाला नाक मोकळच पाहिजे. म म्हणा बरं, म नाक दाबून म म्हणा बरं. हा? जमते का वैभव शेठ? नाही जमत ना. म्हणून याले काय म्हणायचं? अनु काय म्हणायचं याले? म्हणजे तुमच्या नसिकेचा मार्ग मोकळा पाहिजे म्हणून त्याला काय म्हणायचं? मग आता मला सांगा, याच्यामध्ये इथं कोणता येतो? अंग, बरोबर आहे. इथं कोणता येतो? आता बघा, च म्हणा बरं, च. आता हे जे तुमची जीभ आहे आणि हा जो टाळू आहे तिथं तुम्ही अशी जीभ लावता. म्हणा च, म्हणा छ, ज, झ, ञ. म्हणजे न्य म्हणताना तिथं जीभ लागली पाहिजे, तशीच लागली पाहिजे. आता काही लोक याला काय शिकवतात? आता मला सांगा, जर मी म्हटलं की अनुनासिक म्हणजे काय, की नाकाचा मार्ग मोकळा पाहिजे, मग त्र म्हणताना तुम्ही नाक दाबून त्र म्हणू शकता की नाही? म्हणून पहा बरं, त्र हे का म्हणता आलं ना? त्र म्हणता येते ना, म्हणून हा त्र आहे का? त्र कशाला म्हणायचं मी तुम्हाला अर्धस्वरामध्ये सांगणार आहे, पण मी तुम्हाला सांगून देतो. इथं आपण याच्यानंतर जे अर्धस्वर पाहत आहे त्याच्यामध्ये एक र आहे, र, हा र, हा जो र आहे हा र चार पद्धतीने लिहिला जातो. अर्धस्वरातला जो र आहे किती पद्धतीने लिहिला जातो? त्याची पद्धती चार आहे लिहायची. जसा बघा, आता आपण जर म्हटलं जय महाराष्ट्र, लिहिला ट्र, दिसून राहिलं व्हिडिओ, दिसत आहे ट्र. त्याच्यानंतर बघा, ट्र नंतर कोण आहे बघा, आन रे दोर्या, य ला असा, किती झाले? दोन. आपण म्हणतो महर्षी धोंडो केशव कर्वे, असा रफार दिला, किती झाले? तीन. आणि आपण म्हणतो हट रे कुत्र्या तिकडे, हा त आहे आणि या त ले असा काय लावतो आपण? झाला त्र. आणि कुत्रा, आणि याले काय करतो जर असा आपण, याले जे आहे आपण काय करतो, याले लहान करतो. कोणाले? त्रला काय करतो आपण? असं लहान करून टाकतो आपण, असं असं असं. का बरं त्र झाला की नाही? बरोबर आहे ना? आता हात जो आहे आपण प ले लावतो, काय पाडा ना जर असा तुमच्या जीवनात प्रकाश, बरोबर आहे. म्हणून हा र आहे, कोण आहे हा? र च रूप आहे, म्हणून याले त्र म्हणायचं, याले काय म्हणायचं? आणि तुम्हाला मी पहिले सांगितलं, ज्यानंही समजा याले त्र म्हटलं समजा, किंवा तुम्हाला त्र शिकवलं आणि तुम्ही याले त्र प्रनाऊन्स केलं, तर माझ्या म्हणजे व्याकरणिक दृष्ट्या हे बरोबर होत, कारण हा त्र आहे, हा कोण आहे? ञ. मग काय म्हणायचं? म्हणा बरं, क ख ग घ ङ म्हटलं, म्हणा च छ ज झ ञ.
ञ. काय म्हणायचं आता? म्हणा ट ठ ड ढ न. कुठं लागली जीभ? ट ठ ड ढ न, बाण. समजलं? आता म्हणा, जिथं जीभ लागते तसंच म्हणा. पहा आता जीभ कुठं लागते? दाताच्या मागे पाहायला लागते ना. म्हणा त थ द ध न, नळाचा. आहे का नाही? आता डबल म्हणा प फ ब भ, ओठाले ओठ. बरोबर आहे की नाही? असंच होऊन राहिलं ना? अरे समजून राहिलं? मग हे आपले काय आहे? नाकातून होते म्हणून पाचव्या ठिकाणी असते म्हणून कोणते वर्ण? पंचम वर्ण. कठोर 1 2, मृदू 3 आणि पाचवा लाईन कोणाची आहे? अनुनासिकाची. समजलं का? आता बघा एकूण व्यंजने बोला, एकूण व्यंजने, व्यंजनाचे प्रकार. पहिला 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 स्पर्श व्यंजने. आब्या स्पर्श व्यंजने, स्पर्श व्यंजनाचे प्रकार पहिला, दुसरा, तिसरा. त्याच्यानंतरचा प्रकार आहे अर्ध स्वर. कोणता स्वर? यालाच अंतस्थ सुद्धा म्हणतात. काय म्हणतात याला? अर्धस्वर किंवा अंतस्थ. हे अर्धस्वर किंवा अंतस्थ आहेत चार. किती आहेत? मग कोणते कोणते आहेत बा? तर ते आहेत य, र, ल, व. कोणकोणते आहेत ते? य, र, ल. अर्धस्वर किती? अरे अर्धस्वर किती? कोणते कोणते आहेत? य, र. या र ला काय म्हणतात? कंपित वर्ण. काय म्हणतात? कारण र म्हणताना असं कंपन होते. आपल्या ज्या जिभीचा शेंडा आहे, ते जे वरची आपली टाळू आहे, त्याच्यात असा मृदेचा जो भाग आहे असा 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 ट्रॅक्टर सारखा, ट्रॅक्टरच्या टायरासारखा मंदातल्या त्याले घासते तो राम. बरोबर आहे. मग एखादा माणूस जो असतो तो लय बोलते, म्हणजे फालतूचा बरं, आम्ही बोलतो पण कामाचं बोलतो. मग फालतूचा जो माणूस बोलते, काळ्या करणारा हे ते, एका टायमानंतर त्याचं जे ते टायर आहे, हा टायर तो घासल्या जाते आणि त्याच्या जिभीचा शेंडा खुलल्या जाते. मग लोक त्याला सल्ला देतील का तुझ्या मागे लय बिमाऱ्या लागून राहिल्या म्हातारपणात, आता तरी देवाचं नाव घे. मग तो म्हणते देवा लांबा लांब लांब असं होते त्याचं. म्हणून माणसानं याचा वापर जे आहे ते आपले टायर ते कुठे घासले नाही पाहिजे. कामाच्या टायमात घासले तर ठीक आहे. समजून राहिलं ना? नाही समजलं का? नाही तर विमलच्या पुळ्या घासला टायर, तोंडही नाही उघडत. त्याला म्हटलं बा आपल्या अकोल्याची पाणीपुरी, महाराष्ट्रातल्या पोरांना सांगतो आमच्या अकोल्यातली पाणीपुरी प्रसिद्ध आहे, बरोबर ना? आपल्या अकोल्याची पाणीपुरी खायला गेला समजा तर तिखट असते, ते तर जमतच नाही आणि त्याचं तोंड पण नाही उघडत. त्याला म्हटलं पाणीपुरी खायचं नाही उघडत ना, म्हणून ते फालतूचे कामं बंद करा, खाऊ नका पुळ्या फाळ्या. समजलं? हा, आपण काय जुबा केसरीवाले थोडी ना.
<laughs> अमिताभ बच्चन आहे हो, अजय देवगण. अर्धस्वर किती? अर्धस्वर किती? अर्धस्वर किती? हे आवश्यक आहे. र तुमच्या लक्षात राहायला पाहिजे. र ला कोणता वर्ण म्हणतात? र. कोणता वर्ण आहे? कंपित वर्ण. नाही, परीक्षेत प्रश्न येतो ना, सांगा कंपित वर्ण खालील पर्यायातून ओळखा कोणता आहे आणि किती लिहिण्याच्या पद्धती त्याच्या. हे त्याचं एक विशेषता आहे ना, मला सांगायचं लागेल. मग आता याला अर्धस्वर काऊन म्हणतात बा? म्हणजे याला अर्धस्वर म्हणण्याचंही कारण आहे. म्हणजे कोणत्याच याला असंच फुकट नाव नाही दिलं अर्धस्वर, बरोबर आहे. आता हा जो य आहे याच्यामध्ये ना ई आणि ईच्या छटा आहे, म्हणजे याचे संस्कार आहेत. हा जो र आहे याच्यामध्ये रू आहे, कोण आहे? रू. आणि हा जो ल आहे याच्यामध्ये लू आहे, लू लू लू, स्वरातला लू. आणि हा जो व आहे ना याच्यामध्ये उ आहे, कोण आहे? उ. हे तुम्हाला संधित करावं पडेल. म्हणा बरं य, म्हणा बरं य ई य ई य ई, सारखंच वाटते ना, दिसायला नाही पण प्रोनाऊन्सिएशनला. त्याच्यानंतर म्हणा बरं रू, सारखंच वाटते का नाही? ल व, वास्तविक पाहता हे व्यंजन आहेत, हे स्वर आहे, पण या स्वरांच्या छटा कायच्यात आहे? व्यंजनात आहे, म्हणून याला काय म्हणतात? आता याला अंतस्थ काऊन म्हणतात ते तुम्हाला सांगतो मी, सांगतोच आता. आता मला सांगा एकूण व्यंजने, अरे एकूण व्यंजने, एकूण व्यंजने, व्यंजनाचे प्रकार. पहिला प्रकार, संख्या किती आहे, प्रकार किती पडतात, प्रोनाऊन्सिएशन कठोर झालं तर कठोर, मृदू झालं तर नाकातून आले म्हणून. सोप्या भाषेत आहे की नाही? व्याकरणिक दृष्ट्या आले वेगवेगळे टर्म आहेत, वेगवेगळे शब्द आहेत, पण आपण सोप्या भाषेत शिकत. त्यानंतर कोणता? अरे कोणता स्वर? किती आहेत ते एकूण? किती आहेत एकूण? त्याचे प्रकार पडत. आता याच्यानंतर बघू आपण उष्मे व घर्षक. काय बघू आपण? उष्मे व घर्षक. उष्मे व घर्षक. आता यांना उष्मे व घर्षक काऊन म्हणतात ते मी तुम्हाला सांगतो. फक्त मी जसं म्हणतो तसं करा. वर्णमालिका आपल्या पाठच आहे. एका दमानं एकदम जोशमध्ये वर्णमालिका आधी अ पासून म्हणा. चला म्हणा, अ आ इ ए ऐ ओ अम क च ट त प य. आता एक इमानदारीनं सांगा, ज्यावेळेस तुम्ही असं म्हटलं श, काय म्हटलं तुम्ही? श. काय म्हटलं? श. त्यानंतर काय म्हटलं तुम्ही? क्ष. काय म्हटलं तुम्ही? श क्ष स, असं हे तुम्ही म्हटलं. म्हणा बरं श. खरंच सांगा तुम्हाला इथं दम लागला होता की नाही पूर्ण म्हणत येईपर्यंत? बरं, ज्यावेळेस तुम्ही असं म्हटलं त्यावेळेस असं घर्षण झालं ना? म्हणा बरं.
अरे घर्षण होते ना, श श स होते की नाही? मग तिथं घर्षण होते म्हणून त्याला काय म्हणा? घर्षण झालं तर उष्णता तयारच होईल, म्हणून याला काय म्हणतात? उष्म्य व. याची संख्या किती आहे? किती आहे याची संख्या? आता एक लक्षात घे जा, लक्षात घे जा. आता बघा, हा अर्धस्वर आहे, या उष्मे घर्षक आणि स्पर्श व्यंजन याच्या मधात येते की नाही? अरे येते की ना? आता तुम्ही वडापाव तर खाल्लाच असेल मुंबईचा, बरोबर ना? वर असते पाव, खाली पण काय असते, आणि मधात काय असते? वडा असते की नाही? वर पाव खाले पाव, मधात, म्हणून अंतस्थ हा शब्द आहे. स्पर्श व्यंजने आणि उष्मे याच्या मधात येतात म्हणून याला काय म्हणतात? असं म्हणतात त्याला. मला काय म्हणायचं लक्षात येऊन राहिलं? मग आता एकदा मला सांगा, एकूण व्यंजने, व्यंजनाचे प्रकार पहिला किती बोलणार आहे? काय प्रॉब्लेम आहे तुला? ओम, जर रिव्हिजन करशील नाही तर क्लास मी कंटिन्यू करून नाही देणार, समजलं? मी एवढं जर हे रिव्हिजन घेऊन राहिलो असेल तर काही ना काही असेल त्याच्या मागे कारण. असं गंभीर बसल्यानं होईल का? मूर्ती आहे का आपण बसलेल्या? समजून राहिलं ना? सांगा मग. अकड तो मूर्ती में होती है, जिंदा लोगों की पहचान लवचिकता होती है. त्यापुढे मग एकूण व्यंजने, चला चांगला आवाज. एकूण व्यंजने प्रकार पहिला, दुसरा, तिसरा. आलं लक्षात? स्पर्श व्यंजने किती, प्रकार किती पडतात? पहिला, दुसरा, तिसरा. अर्धस्वर किती आहे? उष्मे व घर्षक किती आहे? काही अडचण आहे का याच्यात? याच्यानंतर बघू आपण महाप्राण. कोणता प्राण? महाप्राण. महाप्राण एकूण महाप्राण आहेत 14. किती आहेत एकूण महाप्राण? 14. एकूण महाप्राण पडतात 14. एकूण महाप्राण पडतात. आणि यातला मुख्य महाप्राण एकच आहे, तो आहे ह. कोण आहे तो? ह. ह कोण आहे तो? कुत्र माग लागलं, धावत गेलो तर आपला प्राण जाते ना, थांबलं की ना आपला महाप्राण वाचते. मग आपण कसं करतो? तर हे मी तयार केलेली कन्सेप्ट आहे, जराशी जुळत नाही पण जुळून घ्या. ह कोण आहे मग? अबे महाप्राण आहे. कोण आहे? हले काय म्हणायचं? तो एकटा एकच आहे, कॅप्टन आहे तो, पण त्याचे जे गुण ज्याच्यात भेटतात म्हणून त्याच्यावरून त्याचे प्रकार किती केले आहेत. मग याचे आता गुण कोणाकोणात भेटते ते आपल्याला चेक करायचं आहे. आता तुम्हाला चॅटिंग तर तुम्ही करतच असाल, इमोजीस पाठवता डायरेक्ट आहे ना? आता फरक झाला, AI न बदललं पूर्ण ना. मग आता मला सांगा, जर समजा चॅटिंग करता करता तुम्ही क लिहिला तर कसा लिहिसान? KH Kamal, KHAMAL Kamal असं लिहिसाल का? केच लिहिसाल ना? ख कसा लिहिसाल?
कसं लिहिसाल? KH लिहिला, समजून राहिलं? KH. आता मला सांगा, KH लिहिला तुम्ही, हा H निघाला. ग कसा लिहिसाल? आपण घ कसा लिहिसाल? GH निघाला. च कसा लिहिसाल? पण छ कसा लिहिसाल? CHH. झ कसा लिहिसाल? JH लिहिसाल ना? JHच लिहिसाल ना? ट कसा लिहिसाल? ठ कसा लिहिसाल? ड कसा लिहिसाल? ढ कसा लिहिसाल? त कसा लिहिसाल? थ कसा लिहिसाल? द कसा लिहिसाल? घ कसा लिहिसाल? फ कसा लिहिसाल? PH. भ कसा लिहिसाल? VH लिहिसाल ना? शाळेचा स कसा लिहिसाल? HH. क्ष कसा लिहिसाल? KSH. आता जिथं जिथं एच निघाले तेथे मोजा. चला मोजा बरं. 1, 2, 3, 4, 5, 7, 8, 9, 10, 11, 12, 13 आणि स्वतः एक, म्हणजे किती एच निघाले आपल्या याच्यात? अरे किती निघाले? किती निघाले? महाप्राण किती? महाप्राण किती? एक. आणि एकूण किती? परंतु एक लक्षात घ्या, परंतु एक लक्षात घ्या, हा जो च आहे, हा च आहे, याच्यातून यच निघून राहिला, पण हा महाप्राण नाहीये. हा कोण नाहीये? निघून राहिला याच्यातून यच, पण हा महाप्राण त्याच्या गळ्यात माळ आहे, पण तो सणानून खाते, अपवाद आहे तो, तो नाही पालन करून राहिला त्या गोष्टीचं. याच्यात यच निघून राहिला, पण हा महाप्राण याच्यामध्ये यच नाहीये, म्हणजे स मधून यसच बाहेर पडतो. याच्यामध्ये यच नाहीये, पण हा महाप्राण आहे. अपवाद नाहीये पण आणि हाय पण. मग तुम्हाला जर विचारलं की महाप्राणाची लाईन कुठली किंवा महाप्राणाचा कॉलम कुठला? कुठला? दुसरा, चौथा. 5 आणि 5, अरे बोला नाही, 5 आहे ना? बोला, 5 आणि 5 3 आणि 1. अपवाद समजले? महाप्राण म्हणजे काय? ज्याच्यामध्ये ह च प्रोनाऊन्सिएशन होते किंवा यच बाहेर निघते त्याला काय म्हणतात? आणि त्याचे अपवाद किती आहे? एक कोणता आहे? एक कोणता आहे? समजलं का? आता पुढे बघा, स्वतंत्र वर्ण. कोणता वर्ण? स्वतंत्र वर्ण. शेवटचा प्रकार कोणता आहे? स्वतंत्र वर्ण. मग स्वतंत्र वर्ण कोणता आहे? ळ. स्वतंत्र वर्ण कोणता आहे? याला लक्षात ठेवायचं, ळ पासून कोणत्याच शब्दाची सुरुवात होत नाही. ळ हा कोणत्या शब्दाच्याही नंतर येत, जसं बाळ. आता आमच्या गावाजवळ एक गाव आहे ज्याचं नाव आहे तराळा. तराळा, त रा ळा. आमच्या शेलू बाजार जवळ तराळा म्हणून गाव आहे. हा जो ळ आहे याला पहिले घ्या बळ, रळा ळा. कोणत्या गावचा आहे रे?
जमन का? किती अजब वाटते ना ते. म्हणून ळ पासून कोणता शब्द तयार होत? आपण ळ जो आहे तो साऊथ मधून घेतलेला आहे, उत्तरेकडून घेतला नाही. वास्तविक पाहता मराठी भाषेची जननी ही संस्कृत आहे, परंतु आपण तिकडले लोक साऊथ सॉरी उत्तरेकडले यवतमालच म्हणतात, आपण यवतमाळ म्हणतो. समजलं का? म्हणून ळ आपण कशात ठेवू? स्वतंत्र वर्ण. आता एक तुम्हाला गोष्ट सांगतो उष्मे व घर्षकाबद्दल. आता उष्मे व घर्षक कशामध्ये गेले? महाप्राणमध्ये गेले ना. तुम्हाला एक परीक्षेत प्रश्न येते, ए पोट्टो लक्ष द्या, परीक्षेत प्रश्न येते, कठोर वर्ण किती? कठोर वर्ण किती? ऑप्शन नंबर 1 10, ऑप्शन नंबर 2 11, ऑप्शन नंबर 3 13, option number 4 15. सांगा कोणतं घेसाल? किती घेसाल? एक म्हणजे 10. 10 घेसाल ना? 5 आणि 5 10 घेतलं की तुमचं उत्तर चुकलं. तुम्हाला किती घ्या लागते? आता 13 कशी घ्या लागते ते तुम्हाला सांगतो. इच्छे 10 बरोबर, इच्छे 10, पण याच्यामध्ये उष्मे व घर्षक पण घेऊन घ्यायचे. म्हणजे उष्मे व घर्षक दोन ठिकाणी जातात. एक पहिलं ठिकाण आहे महाप्राण आणि दुसरं ठिकाण कोणतं आहे? कठोर वर्ण. कोणतं ठिकाण आहे? म्हणून 10 आणि 3 एकूण कठोर वर्ण, एकूण उष्मे व घर्षक, अरे एकूण उष्मे व घर्षक, एकूण महाप्राण, एकूण महाप्राण, स्वतंत्र वर्ण, एकूण स्पर्श व्यंजने, एकूण अर्धस्वर, एकूण वर्ण, वर्णाचे प्रकार पहिला, दुसरा, एकूण स्वर, स्वराचे प्रकार पहिला, दुसरा, तिसरा, उच्चारानुसारचे पहिला, दुसरा, जातीनुसारचे पहिला, दुसरा, उत्पत्तीनुसारचे पहिला, दुसरा, परवर्णाचे प्रकार पहिला, दुसरा, एकूण स्वरादी, एकूण व्यंजने, व्यंजनाचे प्रकार पहिला, एकूण प्रकार पहिला, दुसरा, तिसरा, एकूण अर्धस्वर, एकूण अर्धस्वर. रहले कोणता वर्ण म्हणतात? अरे बोला ना, कोणता वर्ण? किती प्रकार आहे लिहिण्याचे? उष्मे व घर्षक, उष्मे व घर्षक किती ठिकाणी जातात? पहिला, दुसरा, महाप्राण एकूण किती? स्वतंत्र वर्ण किती? कसा वाटला? पाठ होईल की नाही? तुमचा पण पाठ होईल ना? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.